भुजबळांना रोखण्यासाठी कोकाटेंना दादांचं बळ. कोकाटे कृषी मंत्री अजित पवारांचा भुजबळांना डच्चू. खाते वाटप झालं, आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच. रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण? राहुल गांधी उद्या परभणी दौऱ्यावर, सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची घेणार भेट. बारामतीकर करणार दादांचा नागरी सन्मान. बारामतीत राष्ट्रवादीकडून शक्ती प्रदर्शन. अर्ज मंजूर, आस आता एकवीसशे रुपयांची. गोंदियात तीन लाख एकसष्ट हजार लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर, एक हजार पाचशे सतरा बहिणी अपात्र.